तर स्वागत आहे आपल्या सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी Ladki bahin योजनेसाठी आज महिलांना एक मोठी खुशखबर आहे आणि भरपूर दिवसापासून म्हणजे एक महिन्यापासून महिला आठवा हप्ता फेब्रुवारीचे पंधराशे रुपये कधी जमा होणार याची वाट पाहत होत्या, पण आज फायनली तारीख आलेली आहे आणि शासनाने वितरणाला आजपासून सुरुवात केलेली आहे. त्याचप्रमाणे पोस्ट बँक सोबतच सर्वच बँकेमध्ये आजपासून पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आपण या ठिकाणी स्क्रीनशॉट पाहू शकता, पोस्ट बँकमध्ये एस एम एस सुद्धा आलेला आहे. पण प्रश्न पडला असेल की पैसे किती जमा झाले? तीन हजार रुपये जमा व्हायला पाहिजे होते, म्हणजे आता आपल्याला पंधराशे रुपये फेब्रुवारी महिन्याचे मिळणार आणि पंधराशे रुपये मार्च महिन्याचे मिळणार, या गोष्टीची महिला वाट पाहत होत्या. पण बघा, फक्त पंधराशे रुपयेच या ठिकाणी जमा झालेले आहे. समोर तुम्हाला बघा पोस्ट बँकचा सुद्धा या ठिकाणी मेसेज दिसत आहे, पैसे आजच जमा झालेले आहे. त्याचप्रमाणे एस बी आय बँकेचा सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मी ईमेलचा स्क्रीनशॉट या ठिकाणी शेअर करत आहे. बघा, पंधराशे रुपये सुद्धा या ठिकाणी दाखवत आहे. म्हणजेच फक्त फेब्रुवारी महिन्याचा आठवा हप्ता शासनाने पाठवलेला आहे, अजूनपर्यंत मार्च महिन्याचे पैसे टाकलेले नाही. जी बातमी तुमच्यासमोर येत होती सतत की तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार, फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पूर्ण तीन हजार रुपये मिळणार, पण तसे झाले नाही. शासनाने फक्त तुमच्या खात्यामध्ये आठवा हप्ता म्हणजे फेब्रुवारीच्या हप्त्याचे पंधराशे रुपये टाकलेले आहे. तर बघा, अजूनपर्यंत क्लिअर झालेले नाही की कोणत्या महिलांना पंधराशे रुपये आले किंवा कोणत्या महिलांना तीन हजार रुपये आले. तुम्हाला किती पैसे आले, पंधराशे आले की तीन हजार रुपये आले, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे आपले खाते, आपले अकाउंट लगेच चेक करा, तुम्हाला एस एम एस आला आहे का. कधी कधी बँकेचा टेक्निकल इश्यू असल्यामुळे एस एम एस येत नाही, त्यामुळे किंवा पोस्ट बँकमध्ये जर तुमचं अकाउंट असेल तर किंवा पोस्ट बँकमध्ये जर तुमचं बँक अकाउंट असेल तर या नंबरवर मिस कॉल देऊन तुम्ही तुमचं बॅलन्स चेक करू शकता. जर तुम्हाला आजच्या तारखेमध्ये पैसे आले नाही तर येणाऱ्या एक ते दोन दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये शंभर टक्के पैसे जमा होतील. पण सध्या पंधराशे रुपये शासनाने तुमच्या खात्यामध्ये टाकलेले आहे फेब्रुवारी महिन्याचा आठवा हप्ता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.